एक विचारानं सांगा, करणार का?
गड सर करताना ही मंडळी बघत आहात आपण. मराठा बांधव ही चिमुकली चार वर्षाची ही सुद्धा पाटलांना समर्थन करण्यासाठी, तिच्या भवितव्यासाठी आज आलेले आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. इतरही मंडळी हा पूर्ण गड
परभणी परभणी
आपल्याला चढताना दिसत आहे.
बढ़ो दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
नारायणगड चढायली बघा, चार वर्षाचे लेकरू आहे आमचं. जरांगे पाटलाच्या सभेसाठी, दसरा मेळाव्यासाठी आलेली पब्लिक. लाख मराठा, नगद नारायण महाराज की. एक मराठा, एक मराठा. जरांगे पाटील साहेब तुम आगे बढ़ो. हे मंडळी बघा छुप्या मार्गाने नारायणगड सर करत आहे. हे आमचे नानासाहेब खंदारे, हे आजी आल्यात बघा, त्यांचं वय पंच्याहत्तर वर्षाच्या व- वरती आ- उलटलेलं आहे बघा. हा? लाठीचार्ज मध्ये असलेल्या आजी आणि मीराताई हे सुद्धा नारायणगड सर करत आहेत.
आमची फॅमिली.
फॅमिली सोबत बघा या आजी. चला तर आता जाऊया आपण नारायणगड सर करूया.
चल भाऊ.
म्हणून समाजाने सुद्धा आमच्या या पाटलाच्या पावलावर पाऊल ठेवून आपलं हे मराठा आरक्षण मिळावं म्हणून प्रत्येकाने सहभाग घेतलेला आहे. आणि म्हणून या विजयदशमीच्या निमित्ताने आपल्याला हार्दिक शुभेच्छा. आपल्याला एकमेकाला सोनं देतात, सोनं देणं म्हणजे एकमेकाला प्रेम देणं, एकमेकाविषयी प्रेमाचा पाझर सुटावा. आम्ही तुम्ही सर्व एक आहोत. आमच्या एका ग्रंथामध्ये, पुस्तकामध्ये प्रतिज्ञा आहे, भारत माझा देश आहे, सर्व भारतीय माझे बांधव आहेत. आमचे ज्ञानोबा म्हणतात, हे विश्वची माझे घर, ऐसी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपण ती झाला. आपल्याला पाटलाचं काय भाषण ऐकायचं का नाही हे लांबल्याला आखडून घेतो, उरकून घेतो आणि नगद नारायणाचा आशीर्वाद आमच्या पाटलाच्या पाठीशी आहे हे आव्हान करतो आणि दोन शब्दाला पूर्ण विराम.
सगळ्यांनी हात वर करून एक जीव दाखवा. एकजुटता नुसती दाखवलेली.
मी उद्या आयुष्यात या महाराष्ट्रात कुणीच बघितलं नसेल, देशात सुद्धा एवढे एकजूट कुणीच बघितले नसेल. शांततेत सगळ्यांनी कॅमेरामॅनला विनंती, प्लीज सगळ्या या काना कोपऱ्यातला या जवळपास सोळाशे एकर पेक्षा जास्त असणाऱ्या गडाच्या दगडा दगडावर हे विराट जनसमुदाय.
ना ना जाऊ द्यायला आता लोकांना. ट्रॅफिक जाम जाम झाली मित्र. हे बघा पूर्ण गाड्या, सगळ्या गाड्या जाम झाल्या गडाच्या पायथ्याशी. पिंपरी इकडचा रोड आहे हा. आणि आता मराठा बांधवांनी आम्हाला बाजरीची भाकर आणि बेसन दिलं होतं बघा. हे खाणं चालू आहे, चिवडा. हे आमचं सहकारी मंडळी.
नाही भाऊ, आचारसंहिता लागायच्या आत या राज्यातल्या सगळ्या जनतेचा पत्ता करायची. जर नाही केले तर तुम्हाला सगळ्यांना आचारसंहिता लागल्याच्या नंतर जे सांगाल ते सगळ्यांनी करायचं. एक विचाराने सांगा, करणार का? कारण इथून मला तुम्हाला डिसिजन देता येत नाही आणि शेवट सांगतो आणि सुट्टी देतो. यांचे सगळे बघायचे. गडबड करू नका. कोणती गडबड? काय काय म्हणते पटकन सांगा. लय जवळ आले. टाइम पाहिजे, टाइम पाहिजे म्हणजे काय टाइम पाहिजे तुम्हाला? तेरा महिन्यापासून केलं काय?